जेमिनी सांस्कृतिक क्रीडा व बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविकांच्या परतीच्या मार्गावर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
भवानीपेठ घोंगडे वस्ती परिसरातील जेमिनी नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीनं कोजागिरी पौर्णिमेनिमित्त महाप्रसाद वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मंडळाचं यंदाचं 54वं वर्ष होतं. आई राजा उदो उदो सदानंदीचा उदो उदोचा गजर करत तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविकांच्या परतीच्या मार्गावर या महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाप्रसाद वाटपाचा शुभारंभ पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, भाजपचे ज्येष्ठ नेते सुरेश पाटील, शशिकांत थोरात यांच्या हस्ते जेमिनी मातेचं विधिवत पूजन करून करण्यात आला. या प्रसंगी भाजपचे मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष विजय कोलते, बसवराज जाटगल, बंडप्पा डोळे, लिंगप्पा पुजारी, शरणप्पा डोळे, नरसप्पा मंदकल, सिद्धरामय्या पुराणिक, अप्पू उळागड्डे, गंगाराम डोळे, विनायक पाटील, बसलिंगप्पा कर्ली, यशवंत पुराणिक, युवा नेते बिपिन पाटील, उत्सव अध्यक्ष प्रवीण डोळे, माजी अध्यक्ष पवन तगारे, विजय कोळी, नवीन गोटीमुकुल, सिद्धराम मंदकल, राहुल संकाराम, मल्लू कोळी, प्रवीण कैरमकोंडा, कुमार शिरसगीकर, संतोष कोळी, संतोष कर्ली, विशाल हलसंगी, दीपक कर्ली, रवी मंदकल, सचिन मेहत्रस यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, जेमिनी मातेचे भक्तगण उपस्थित होते.
नवरात्राच्या सांगता उत्सवाच्या अनुषंगाने जेमिनी माता मंडळाच्या वतीनं आज मोठ्या प्रमाणात इथं महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. या मंडळाचं कार्य गेल्या 54 वर्षापासून मी पाहतो. बऱ्याच प्रकारे या ठिकाणी विविध धार्मिक उत्सव असतील, सामाजिक उपक्रम असतील, या मंडळाच्या माध्यमातून केले जातात. आणि आज पौर्णिमेचा दिवस आहे आणि आज या मंडळाच्या माध्यमातून इथं मला देवीची महाआरती करायचा योग मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला उपलब्ध करून दिला. त्याबाबत मी सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि सर्व देवी भक्तांना या पुढील त्यांचं आयुष्य सुखसमृद्धीचं भरभराटे जावं अशी या जेमिनी माताच्या चरणी प्रार्थना करून.
54 वर्षापासून आमचे या ठिकाणी कैलासवासी सिद्धरामप्पा जनुरे, कैलासवासी लक्ष्मणा काका जनुरे यलदटी आणि आपलं करबसप्पा डबरे अनेक मान्यवरांचा आज स्थापना केलेला जेमिनी मातेचं मंदिर आहे. त्यांचं परंपरा आम्ही गेल्या 4 पिढी झालं सांभाळायला लागलो आहोत. परंतु सर्व या भवानीपेठ घोंगडेवस्ती भागातले सर्व नागरिक, जनता जनार्दन भक्तगण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अनेक उपक्रम जेणेकरून बघितलं आपण रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, आपल्या कोरोनामध्ये अनेक विविध कार्यक्रम आणि वह्या वाटप, पुस्तक वाटप, शालेय साहित्य वाटप असे वृक्षारोपण करणे अनेक कार्यक्रम घेतलेला आहे.
या ठिकाणी आज कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्तानं जेमिनी माताचा जो आपला महाप्रसाद कार्यक्रम आहे त्यासाठी आज मला इथं बोलवलं. तर सर्व भाविक भक्तांना शुभेच्छा, कोजागिरी पौर्णिमेनिमित्त सर्वांना शुभेच्छा. आणि यांनी जे आज महाप्रसादाचं आयोजन केलं आहे त्याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा.
आपला जोडभावी हद्दीत मुंबई वस्तीमध्ये जेमिनी माता मंदिरात उत्कृष्ट पूजन झालेलं आहे. त्यात सहभाग व्हायला संधी मिळाला त्याबद्दल या परिसराच्या सर्व जनतेचा आभार आहे आणि सर्वांना शहर पोलिसांच्या वतीने नवरात्र उत्सवाच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दरम्यान वीर महंत शिवाचार्य चिमणगिरी अप्पाजी चौडापूर यांच्या हस्ते देवीची महाआरती आणि दीपोत्सव पार पडला.
शंभोराणी सुमनवेणी शुभती मंगलम, शंभोराणी सुमनवेणी शुभती मंगलम, गंगा शमनवे गजगंगी गमनवे मंगलम, अंबा मंगलम जगदंब मंगलम, अंबा मंगलम जगदंब मंगलम, शंभोराणी सुमनवेणी शुभती मंगलम, शंभोराणी सुमनवेणी शुभती.
कोजागिरी पौर्णिमेनिमित्त रात्री माता बंधू भगिनी, पदाधिकारी आणि ट्रस्टी सभासद तसंच सर्व देवी भक्तगणांना दीपोत्सवादरम्यान देवीचा प्रसाद म्हणून दुधाचं वाटप करण्यात आलं.